श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम चार ऑक्टोबर भगवंताच्या संयोग वियोगातच खरे सुख दुःख आहे हल्ली लोकांचे हित करण्यासाठी जो तो झटत असतो पण आपले स्वतःचे हित साध्यशिवाय दुसऱ्याचे हित आपण काय साधणार ज्याला स्वतःला सुधारता येत नाही तो दुसऱ्याला काय सुधारणार त्याला सुद्धा अभिमानच आड येतो कारण त्याला वाटते आपण दुसऱ्याची हित करून देऊ या अभिमानाने तो फुगलेला असतो अहंकार जाण्यासाठी साधनच करावे लागते आणि ते साधन गुरु असतात म्हणून त्यांच्या आज्ञेप्रमाणे आपले हित होते ब्रह्म हे काही कुठे शोधायला जावे लागत नाही ते आपल्या जवळच असते पण ते दुसऱ्याने आपल्याला दाखवावे लागते हेच काम सद्गुरु करीत असतात श्री कृष्ण प्रत्यक्ष परब्रह्म अवतार घेऊन वसुदेवाचे कोटी आले परंतु वसुदेव त्यांना आपला मुलगा समजत होते तोपर्यंत प्रत्यक्ष परमात्मा घरी असूनही ओळख पटली नाही तेच नारदांनी जेव्हा त्यांना सांगितले की श्रीकृष्णाला आपला मुलगा न समजता तो परब्रह्म आहे असे समजा म्हणजे तुमचे हित होईल तेव्हा खरी ओळख पटली तसेच राम जेव्हा सांगितले की तूच प्रत्यक्ष परब्रह्म आहेस तेव्हाच त्याला ते ज्ञान झाले आता हे जरी केवळ आपल्याला दाखवण्याकरता असले तरी त्याचा अर्थ हा कि गुरुने दाखवल्याशिवाय तो परमात्मा भेटत नाही गुरु तरी काय सांगतात नामस्मरण हेच साधक म्हणून ते सांगतात ते दिसायला जितके सोपे तितकेच करायला कठीण असते ते कठीण आहे म्हणून सोडून देऊ नये आपण देवाला शरण जाऊन ते करायला तो परमात्मा शक्ती देतो जगात खरे सुख नाही आणि दुःख ही नाही ना जगात सुख दुःख आहे असे जे आपल्याला वाटते ते अपुरे आहे ते तात्पुरते आहे वाक्याच्या संयोग वियोगामध्येच आहे खरे पाहता आपली बुद्धी लवचिक आहे आपल्या वृत्तीवर कशाचाही परिणाम होतो म्हणून आपल्या मागे भगवंताचा आधार हवा आपण ज्याचे आहोत आणि जे जे होतो ते त्याच्या इच्छेने होतो असे समजून वागावे भूक लागली तर आईजवळ खायला मागावे, मागावे पण चोरी करू नये तसे पोटापुरते भगवंताजवळ मागावे पण जास्त मागू भगवंत अत्यंत जवळ आहे आणि अत्यंत दूरही आहे तसाच तो सर्व व्यापी आहे म्हणून तो आपल्याला दिसत नाही आपण दरवर्षी भगवंताचा जन्म करतो याचा अर्थ असा की मागच्या वर्षी आपण जन्म केला हे विसरलो म्हणून यावर्षी पुन्हा त्याचा जन्म करावा लागला खरे म्हणजे भगवंताचा वाढदिवस करायला पाहिजे भगवंत काल होता मनुष्याचा खरा वाढदिवस होऊ शकतो भगवंताचे अस्तित्व आपण जागृत ठेवले तर दरवर्षी जास्त उत्साह वाढेल आणि आनंदाचा वाढदिवस होईल जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य राम नाम जाना अक्षरे दोन गुरुमुखी करावी ओळखना